मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर वाद झालेला आहे. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली आहे. विसंवादामुळे विमानाचं उड्डाण रखडलं आणि काही वेळानं हे विमानाचं उड्डाण करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुंबईतली बातमी आहे ही. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर वाद झालेला आहे. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. विसंवादामुळे विमानाचं उड्डाण रखडलं होतं, मात्र काही वेळानं हे उड्डाण, हे दृश्य आपण बघतोय. मुंबई विमानतळावर प्रवासी आणि कर्मचाऱ्यांमध्ये हा सगळा वादावादी झाल्याचं पाहायला मिळालं होतं, बाचाबाची झाली होती.
आपके बोलने में बीस मिनट हो गया, कहाँ है सामान? बहुत बदतमीज महिला। अरे इससे पूछिए, ये भी तो बोले बीस मिनट हो गया, बीस मिनट में आएगा। अरे डेढ़ घंटे से खड़ा कर दिया, इतने देर में तो मतलब प्रॉब्लम कर दिया उसने।
आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या सोबत आहेत. ओम, मुंबई विमानतळावर नेमकं काय झालं? ओम,
कर्मचाऱ्यांची असलेली अनुपलब्धता, अपेक्षित असलेले कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यामुळे निश्चितच ज्या काही सेवा सुविधा कर्मचाऱ्यांना पुरवल्या जातात, प्रवाशांना पुरवल्या जातात, त्याचे कुठेतरी त्या खंडित झाल्या होत्या. त्यामुळे कर्मचारी, एअरपोर्ट मॅनेजमेंट आणि प्रवासी यांच्यामध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळालं. परंतु काही तासानंतर कर्मचारी संघटना आणि एअरपोर्ट मॅनेजमेंट यांच्या चर्चेनंतर खरं तर हा वाद सोडवण्यात आलेला आहे. अनेक वेळ अनेक तास कर्मचारी जे प्रवासी होते त्यांना आपल्या लगेज ज्या बॅगा होत्या त्या मिळत नव्हत्या, त्यामुळे एक वादाची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. परंतु ज्या कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी सुहास माटे यांनी जी आपल्याला माहिती दिली आहे त्यानुसार हा वाद आता मिटलेला आहे. आणि ज्या पद्धतीने आपण दृश्यांमध्ये देखील काही वेळात पाहू शकतो, जी लगेजची चेन होती जी अनेक तासांपासून बंद करण्यात आली होती ती चेन सुद्धा आता पूर्ववत करण्यात आली आहे. त्यामुळे जे प्रवासी तासन तास त्या कामासाठी आपल्या सामानासाठी अपेक्षित होते, ताटकळत थांबले होते, त्यांना आता पुन्हा एकदा आपले सामान परत मिळायला सुरुवात झाली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे काही काळासाठी तयार झालेली तणावाची परिस्थिती आता पुन्हा एकदा पूर्वपदावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.